नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आर्टऑफ लिविंग परिवार रिसोडच्या वतीने परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमाच्या द्वारे साजरा करण्यात आला. प्राणायाम, पूजा, सत्संग, रक्तदान शिबिर इत्यादी उपक्रमाच्या द्वारे 13 मे रोजी श्री श्री रविशंकर यांचा वाढदिवस रिसोड शहरामध्ये साजरा करण्यात आला. रक्तदान शिबिराचे उद्घाटन तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. प्रसंगी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रमोदजी बदरके, नगर परिषद मुख्याधिकारी सतीशजी सेवदा, डॉक्टर विजयप्रसाद तिवारी, मंचकराव देशमुख, संजयजी उकळकर, डॉक्टर अजय पाटील, इंजिनियर गाभणे, विजय इंगोले, श्यामप्रसाद तिवारी, जयंत वसमतकर इत्यादीसह आर्टऑफ लिविंग परिवाराचे स्वयंसेवक, प्रशिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.